नमस्कार, मी प्रमोद सस्ते. काल प्रांत ऑफिसमध्ये आंबेकर प्रांत अधिकारी सौ आंबेकर मॅडम, फलटणचे नवनियुक्त आमदार श्री सचिन पाटील आणि माजी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये एक खूप मोठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कमिन्स इंडिया जे आहे, ज्या कंपनीच्या गेटवरती आज आपण उभे आहोत, त्या कंपनीचे संचालक श्री कुलकर्णी साहेब, श्री आपटे साहेब हे उपस्थित होते. प्रश्न होता स्थानिकांच्या आक्रोशाचा. ही कंपनी स्थापन झालेली आज बरेच वर्ष आपण इकडे बघतोय. हजारो कामगार फलटण तालुक्यातील या ठिकाणी आज रोजगारासाठी, रोज कामासाठी येत असतात. प्रामुख्याने काही कामगारांवरती अन्याय झालेला होता. त्या कामगारांच्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता त्या कामगारांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि नवनियुक्त आमदार श्री सचिन पाटील यांच्याकडे त्यांच्यावरती जे शोषण झालं होतं, स्थानिक कंत्राटदार जे कंपनी ज्या ठिकाणी आली त्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यावेळेसचे जे आमदार होते श्री दीपक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कंपनी सुरवडी MIDC मध्ये आज आपण बघतोय की खूप चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. एक जागतिक मल्टीनॅशनल लेवलची जी कंपनी आहे ती फलटणसारख्या ग्रामीण भागामध्ये आपलं बस्तान बांधते, अनेकांना रोजगार देते. परंतु ह्यामध्ये राजकीय इंटरफिअर किंवा राजकीय इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला कालच्या मिटिंगमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा राजकीय इंटरेस्ट आत्ता नाहीये, परंतु मीटिंग त्यांनी आयोजित का केली तर स्थानिकांच्या वरती बळचपी होते. काही ठराविक श्री राजे गटाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांना अर्थसंबंध म्हणजे अर्थकारण जे म्हणतो, राजकारणाचं जे अर्थकारण या कंपनीशी जोडलं गेलेलं आहे, त्या अर्थकारणावरून कालचा हा वाद प्रामुख्यानं प्रांत किंवा तहसील कार्यालयामध्ये जी मिटिंग झाली त्या तहसील कार्यालयाच्या मिटिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. मग हे अर्थकारण काय आहे तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाचे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणारे जी लोक आहेत तर त्यांचं आर्थिक शोषण होतो असा एक आरोप झाला, त्यांना दुजाभावाची वागणूक दिली जाते असा एक आरोप झाला. किंबहुना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या तोंडातून असंही आलं की निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय मिटिंगा कमिन्स कंपनीमध्ये होऊ शकतात, म्हणजे निवडणुकीला आर्थिक फंडिंग त्या उद्योगाच्या मदतीनं होतं का, हा एक प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि दुसरी गोष्ट CSR फंडाचा होता. CSR fund जो अनेक वेगवेगळ्या कामासाठी वापरला जातो तो ठराविक लोकांच्या सांगण्यावरून ठराविक ठिकाणीच वापरला जातो असा एक आरोप आपल्याला काल पाहायला मिळाला. आंबेडकर मॅडम त्यावरून चिडल्या होत्या, आम्ही कमिन्स कंपनीचं पाणी बंद करू अशा पद्धतीचं काही सध्या प्रसार माध्यमांनी हेडलाईन टाकलेले आपण पाहिलं. मग नेमकं काय आहे, ह्याच्या मुळाशी काय आहे नेमकं? आज आपण पाहिलं की 1991 साली सरकारने अर्थव्यवस्थेमध्ये 1991 पासून उदारीकरण, खाजगीकरण हे धोरण सातत्याने आणि गांभीर्याने राबवलेले आहे. मग 1991 सालापासून हे धोरण राबवल्यानंतर नेमकं उद्योग क्षेत्रामध्ये पूर्ण भारतातच उद्योग क्षेत्रामध्ये काय बदल झाले, उद्योग क्षेत्राची काय अवस्था आहे, आणि मला वाटतं हे धोरण सातत्याने गांभीर्याने राबवले आहे. त्यानुसार निर्गुंतवणुकीकरण, व्यावसायिकता, स्पर्धात्मकता, मक्तेदारी नियंत्रण, उद्योगांना सवलती, करमाफी, कर सुट्ट्या, म्हणजे अनेक करावरनं जे आहे त्या ह्यांना सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, अशी धोरणे अंमलात आलेली आहेत. म्हणजे अनेक उद्योगपतींना आपण हजारो कोटी कर्जमाफी दिली बघतो आणि सर्व आता शेतकऱ्यांचं कर्जमाफी जर आपण बघितलं, उद्योग धोरणं आणि शेतकऱ्यांची धोरणं ही निश्चितपणे वेगळी आहेत. आता शेतकऱ्यांना बोंबलायची कारण नाही आहे की आम्हाला कर्जमाफी ते उद्योगांना देत आहेत मग आम्हाला का देत नाही, तर निश्चितपणे ह्या पाठीमागं शासनाचं जे धोरण आहे हे धोरण काय आहे हे शेतकऱ्यांना समजून घेणं आवश्यक आहे. आता कालच्या मीटिंगमध्ये आपण बघितलं की आपल्या सुरवडीचे निसर्ग हॉटेलचे जे सर्वेसर्वा आहेत धनंजय साळुंके पाटील यांनी आरोप केले की आम्हाला स्थानिकांना अनेक कॉन्ट्रॅक्ट्स आहेत त्याच्यामध्ये डावललं जातं, आम्हाला आमच्या स्वतःच्या जमिनी गेलेल्या आहेत, आमच्या स्वतः अनेक ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्यापैकी काही लोकांना नोकऱ्या सुद्धा मिळालेल्या नाहीत अजून, असा एक आरोप होता.
पलीकडं साखरवाडीचे जे सरपंच आहेत, जे भाजपाचेच आहेत, विक्रम भोसले, त्यांनी आरोप केला की आमचं स्क्रॅपचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते तुम्ही बाहेरच्या लोकांना देता, बाहेरच्या लोकांना उत्पन्न मिळेल अशा पद्धतीचं आपण काम करता स्थानिकांना डावललं जातं. त्यानंतर इकडं संतकृपा डेअरीचे जे विलासराव नलावडे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की निश्चितपणे जर फलटणमध्ये भूमिपुत्रांना डावललं जात असेल तर आम्ही खूप मोठं आंदोलन उभं करू, अशा पद्धतीची काल वल्गना केल्या गेल्या. प्रांतांनी सौ आंबेकर मॅडम यांनी सुद्धा जे डायरेक्ट आलो त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्ही तुमचं पाणी बंद करू शकतो. म्हणजे हा वाद एवढ्या टोकाला जायचं कारण काय, तर त्याच्या पाठीमागं आपण निश्चितपणे ह्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि ह्याच्या पाठीमागं आज बघितलं तर शासनाची, केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची जी धोरणं आहेत ती प्रामुख्याने आपण तपासणे गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये जुने कालबाह्य नियम, कायदे रद्द करणे, श्रमसंहिता संमत करणे, भारतीय न्याय संहिता अंमलात आणणे हे त्या धोरणाचे आणखी काही पैलू तपासणे आवश्यक आहे. या सर्व धोरणाला अधिक औपचारिक आकार देण्यासाठी नियंत्रण मुक्ती आयोग नियमत असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच जाहीर केले. म्हणजे जे नियंत्रण पूर्ण उद्योग धोरणावरती शासनाचं होतं त्याच्यावरती जर नियंत्रण मुक्त आयोग नेमला गेला तर मला वाटतं पूर्णतः व्यावसायिक नफेखोरीपणा वाढेल. हे औद्योगिक धोरण फक्त आणि फक्त नफा कमवण्यासाठीच हे उद्योग जे आहेत ते काम करतील अशा पद्धतीचं एक चित्र अनेकांनी बोलून दाखवलेलं आहे. परंतु पूर्वीच्या काळी जर आपण बघितलं, एखादी कंपनी यायची म्हणजे तर त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर देण्यासाठी शासनाचे हजारो कोटी म्हणजे अब्जावधी रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे खर्चाने त्यांना द्यावं लागायचं. त्यानंतरच म्हणजे त्यांना आपण बघतो रस्ता, पाणी आणि स्थानिक लोकांचा जो सहभाग आहे तो असेल तरच अनेक कंपन्या त्या ठिकाणी येतात. आज फलटणमध्येच अशी अवस्था आहे की सुरवडीमध्ये अनेक कंपन्या बघू शकतो, अनेक म्हणजे थोड्याफारच आहेत. एवढं मोठं काय MIDC अगदी बारामती आपण शेजारचं बघितलं तर बारामतीसारखं डेव्हलपमेंट फलटणमध्ये का झालेलं नाही. आता फलटणमध्ये अजून एक MIDC मंजूर झाले, नाईक भोमाडी, तिथे अजून एकही कंपनी म्हणावायचे काम करताना दिसत नाही. मग नेमकं ह्याच्या पाठीमागे कंपन्याची मानसिकता काय आहे आणि स्थानिकांचे प्रश्न काय आहेत, शासनाची धोरणं काय आहेत, हा विचार कोणी करतं का? माझा आता या व्हिडिओ मागचा उद्देश तेच आहे की अनेकांची संभ्रमावस्था अशी आहे की उद्योग आमच्या जागेमध्ये आले म्हणजे आम्ही त्याचे मालक झालो असं नाही. निश्चितपणे शासनाची धोरणं काय आहेत आणि गव्हर्नमेंटनं जे नुकतंच जाहीर केलं की नियंत्रण मुक्ती आयोग हे नेमत असल्याचं ज्यावेळेस शासनानं नरेंद्र मोदी यांनी डिक्लेअर केलं त्या पाठीमागं उद्योग धोरणामध्ये सुसूत्रता यावी हे त्यांचं स्पष्ट धोरण, म्हणजे त्यांचं उद्दिष्ट, त्यांचं ध्येयच ते आहे, त्यांचा हेतूच तो आहे की उद्योगांना चालना देणं. आणि ह्याच्या विरोधात जर आपण बघितलं तर प्रशासन, ज्या प्रशासनाच्या दालनामध्ये काल मिटिंग झाली त्या प्रशासनाचं नेमकं काय भूमिका काय, तर आता प्रत्यक्ष उत्पादन, कंपनीचं उत्पादन तर प्रशासन घेत नाही मुळातच. आता शासनाने नरेंद्र मोदी यांनी नियंत्रणमुक्त आयोग जर जाहीर केला असेल तर प्रशासनाचं नियंत्रण उत्पादनामध्ये कुठलंही राहणार नाही. मग प्रशासनाचं काम काय आहे? तर प्रशासनाचं काम एवढंच असणार आहे की मुख्यतः उत्पादनाऐवजी मार्गदर्शन, फक्त आणि फक्त मार्गदर्शन, सल्ला देणं. दुसरी गोष्ट सुसूत्रीकरण म्हणजे प्लॅनिंग, त्याच्यामध्ये त्यांचं एक भूमिका असू शकते. कायदा आणि सुव्यवस्था राखणे हे एक प्रशासनाचं काम आहे. न्यायसेवा, जर तुमचे काही कायदेविषयक दावे असतील, न्यायसेवेचे विषय असतील तर ते तिथे लक्ष देऊ शकतात. सामाजिक सेवा, जसं CSR फंडचा विषय आला तसं सामाजिक सेवा ह्यामध्ये सुद्धा शासन आणि उद्योग ह्याचं एकत्रीकरण होऊन खूप चांगले आपल्याला प्रोडक्टिव्ह कामं हे आपल्याला होताना दिसू शकतात. सामाजिक सेवा, आरोग्य, शिक्षण, महिला कल्याण, कुटुंब कल्याण, सामाजिक कल्याण ही फक्त प्रशासनाची एकच चौकट फिक्स झालेली आहे. प्रशासनाला फक्त एवढीच कामं करायची. आणि त्यातही आपण बघितलं काल फुलंब्रीचे एक मंगेश साबळे म्हणून सरपंच आहे, ते भीक मागताना आपण पाहिले. तो व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल होताना का दिसतो? तर प्रशासनामध्ये आता अधिकाऱ्यांना कामं राहिलेली नाहीत. महिना भरायचा पगार जिथे जर मिळत असतो, परंतु त्या पगाराव्यतिरिक्त आणखी जास्त काही कमवता येतंय का, ह्याच्या पाठीमागं लागता लागता त्यांनी सर्वसामान्यांचं जे शोषण आहे, मला सांगा आज सर्वसामान्यांचं उत्पन्न सोर्स काय राहिलेले आहेत? आज सर्वसामान्य व्यक्ती एवढी एवढी मोठी कंपनी स्थापन करू शकत नाही, खूप चांगलं मोठं उत्पन्न घेऊ शकत नाही. आणि जसं उद्योगांना शासन कर्जमाफी खूप मोठ्या प्रमाणात करत, तसं शेतीला करताना दिसत नाही. म्हणजे आज आपण जर बघितलं तर राजकारण आणि उद्योगांचं अर्थकारण यांचं एक अप्रत्यक्ष सांगड, एक जुगाड जे म्हणतो ते या देशामध्ये काम करताना दिसतंय. राजकारण करायचं असेल तर अर्थकारण असणं गरजेचं आहे आणि अर्थकारणाशिवाय राजकारण नाही, हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. आणि ह्या अर्थकारणासाठीच आज राजकीय लोक उद्योगाकडे जास्तीत जास्त लक्ष देत आहेत. आज अर्थव्यवस्था देशाची जर पाहिली आपण तर ती पूर्णतः उद्योग धोरणावरती जास्त केंद्रित झालेली आहे. उद्योगाच्याच माध्यमातून पूर्ण देशाचं अर्थकारण हे आपल्याला मुख्य प्रभाव जर म्हणलं अर्थकारणाचा तर तो उद्योगच आहे. आणि ह्या मुख्य प्रवाहातून हात धुवून घेण्यासाठीच राजकीय लोक ही याकडे वळलीत का काय, एवढाच आजच्या ह्या व्हिडिओतला प्रश्न आहे. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं लगेच करा, शेअर करा आणि निश्चितपणे लाईक पण करा. आपण निश्चित पुढच्या ह्याच विषयावरती, ह्याच उद्योग धोरणाच्या मालिकेवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.